मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास फॅमिलीमध्ये. आणि आज पोलीस भरतीचा जो जाहीर जी आर आहे किंवा पोलीस भरतीचा जो एक्झामचं पॅटर्न आहे किंवा आनंदाची बातमी आपल्या समोर आली आहे की पोलीस भरतीची अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मोठी जाहिरात आलेली आहे आणि एक जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. बऱ्याच जणांना माहिती मिळाली असेल की पंधरा हजार पेक्षा जास्तचा अर्ज आहे, त्या अर्जाचं जवळपास चालू आहे की पंधरा हजार पेक्षा जास्त अर्ज वेगवेगळ्या विभागामध्ये येणार आहे. तर होऊ शकते की महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये किती जाहिरात येणार, काय येणार याबद्दल मुलांमध्ये खूप संभ्रम आहे आणि जो जी आर आलेला आहे त्याबद्दल सुद्धा बोलू. आता जाहिरातीला सुरुवात झालेली आहे, सर्वांना माहित आहे की जाहिराती या यायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहित पडलं असेल की पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण विभागामधली ही जाहिरात आहे, तर ही आलेली आहे. तर इथे दोन तीन गोष्टी नोट करून देऊ आणि आजच्या सेशनमध्ये आपण जे पात्रता लागते, शारीरिक पात्रता, अभ्यासक्रम काय आहे पोलीस भरतींचा, हे सर्व सर्व जे आहे हे व्यवस्थित समजून घेऊ, व्यवस्थित समजून घेऊ. तर पहिले पोलीस भरतीचे जे दोन तीन जाहिराती आलेल्या आहे त्याच्यावर एकदा आपण पहा. तर इथे बघा, पोलीस भरती शिपाईची सोलापूरमधली ही ग्रामीण ग्रामीण दोन भाग असते, ग्रामीण आणि शहरी. तर ग्रामीण भागातली जाहिरात आलेली आहे. यामध्ये पोलीस शिपायांच्या नव्वद एवढी पदे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एक लक्षात घ्यायचं आहे, जे पण ऑथेंटिक माहिती आहे ना ती तुम्हाला सर्व सर्व इथे ह्या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे की पोलीस रिक्रुटमेंट जे आहे दोन हजार पंचवीस किंवा Maha I T O R G dot com या संकेतस्थळावरच तुम्हाला सर्व माहिती प्राप्त होणार आहे. तिथूनच आपण माहिती कलेक्ट करत आहे आणि तिथूनच सर्व गोष्टी तुमच्या समोर येत आहे. तर हे सर्वांनी लक्षात द्यायचं आहे. फॉर्म भरताना काहीही चुका करायच्या नाही आहे, दोन तीन दिवस वेट केला तर चालेल. तर पोलीस शिपाई बघा, बँड्समन आणि पोलीस आयुक्तालय सोलापूर याच्या बघा पोलीस शिपायाची आणि पोलीस शिपाई जे बँड्समन आहे यांच्या त्र्याहत्तर आणि सहा जागा इथं तुम्हाला आहे. तर हे सर्वांपर्यंत पोहोचलं असेल I think. तर मी जे महत्वाचं आहे त्या गोष्टीकडे येतो, कारण की तिथून आपल्याला समजणार आहे की किती किती पदं आता निघणार आहे आणि जो जी आर प्रसिद्ध झालेला आहे त्या जी आर बद्दल सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. तर सर्वप्रथम आपण हे एक्झाम पॅटर्न समजून घेऊ आणि एक्झाम पॅटर्न नंतर बघा तुम्हाला जे शारीरिक पात्रता आहे, ज्यामध्ये बरेच विद्यार्थ्यांना शारीरिक पात्रता माहित नसते, ते सुद्धा आपण समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करू. तर लेखी परीक्षा यामध्ये होते. तर सुरुवातीला तुमची फिजिकल होते, फिजिकल नंतर लेखी परीक्षा बघा हे पूर्णपणे मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतो, एमसीक्यू टाईपचे असतो. याच्यामध्ये शंभर प्रश्न तुम्हाला आणि शंभर गुणांसाठी असते. प्रत्येकी पंचवीस चार विभाग असतात. हे चार विभागमध्ये गणित नावाचा पहिला विभाग असतो. गणितामध्ये तुम्हाला अंकगणितीय संकल्पना यामध्ये येतात, त्यामध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जातात आणि हे पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी असतात. त्यामध्ये लसावी, मसावी, टक्केवारी, है ना, प्रमाण, वेळ, नफा, तोटा, त्यानंतर तुमचं <clears throat> मिश्रणाचे प्रश्न, क्षेत्रफळाचे, घनफळाचे, हे सर्व तुम्हाला पाहायला मिळतात, जे आपण पूर्णपणे तुम्हाला करून दिलेले आहे आणि हे सर्व आपण इन डिटेल इन डेप्थमध्ये युट्यूबला सुद्धा घेऊ. त्यानंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडीचे जे आहे हे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात. यामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय किंवा महाराष्ट्र विषयक ज्या घडामोडी असतात ना त्या इथं तुम्हाला पाहायला मिळतात. हे पंचवीस गुणांसाठी पंचवीस प्रश्न असतात. यामध्ये थोडाफार राज्यघटना, इतिहास, भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल विशेषतः, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला थोडं अर्थशास्त्र, विज्ञान आणि तंत्रज्ञान ह्या गोष्टी तुम्हाला सुद्धा पाहायला मिळतात. त्यानंतर बघा बौद्धिक चाचणीमध्ये, तर्क चाचणीमध्ये तुम्हाला हे पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी अक्षर व संख्या मालिका, नंबर सिस्टीम, कोडिंग डिकोडिंग, दिशा डायरेक्शन, ब्लड रिलेशन ज्याला आपण रक्तसंबंध म्हणतो, तर हे असे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात. आणि मराठी व्याकरण जे आहे यामध्ये तुम्हाला जे मराठीचं ग्रामर ज्याला म्हणतो, व्याकरण जे म्हणतो, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, हे सर्व तुम्हाला इन डेप्थमध्ये करावं लागते. तर असे हे शंभर प्रश्न असतात शंभर गुणांसाठी. फिजिकल टेस्ट काय असते बघा, यामध्ये बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की फिजिकल काय असते, आणि ही परीक्षा बारावी विद्यार्थी ज्यांचे झाले आहेत, जे ट्वेल्थ पास आहेत त्यांच्यासाठी आहे. ज्यांचं बारावी झालेलं आहे ते कोणतेही, मग डिग्री झालं असेल पण बारावी केली असेल तर तुम्ही हा अर्ज भरू शकता. यामध्ये बघा पात्रतामध्ये लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला मिनिमम चाळीस टक्के गुण घ्यावे लागते आणि ते वेगवेगळ्या प्रमाण वेळेनुसार जे विभाग आहे त्यानुसार ते <clears throat> ग्राह्य धरले जातात आणि ते त्यानुसार ते आपल्याला सांगतात. तर चाळीस हे मिनिमम क्वालिफिकेशन गुण आहे, तुम्हाला मॅक्झिमम मार्क काढावे लागत असतात. तर शारीरिक चाचणीमध्ये बघा, उमेदवाराची शारीरिक चाचणी जी तपासली जाते त्यामध्ये पन्नास गुणांची ही परीक्षा असते. पहिले तुम्हाला सर्वांना माहित असेल, तर माहित नसणार तर लक्षात ठेवा की पहिले आपली शारीरिक चाचणी होते, शारीरिक पात्रता तपासली जाते. पुरुषांसाठी बघा सोळाशे मीटर तुम्हाला धावावं लागते, त्यासाठी वीस गुण असतात सोळाशे मीटरसाठी. ठीक आहे, थोडं लागेल तर मी झूम करून देतो, प्रॉपर तुम्हाला दिसलं पाहिजे. सोळाशे मीटरसाठी तुम्हाला किती आहे, वीस गुण मिळतात. त्यानंतर बघा शंभर मीटर धावणे यासाठी पंधरा गुण असतात. शंभर मीटरसाठी किती असतात, पंधरा गुण असतात. लक्षात ठेवा, शंभर मीटरसाठी पंधरा गुण. गोळाफेक जर असेल तर गोळाफेकाला पंधरा गुण असतात, असे तुम्हाला पुरुषांसाठी असते. ठीक आहे, महिलांसाठी लक्षात ठेवा आठशे मीटर धावणे एवढंच आहे, त्यासाठी वीस गुण मिळतात तुम्हाला. शंभर मीटर धावण्यासाठी महिलांना पंधरा गुण असतात, त्यामध्ये तुम्ही किती मार्क काढता त्यानुसार तुमचे जे गुण आहे ते प्राप्त होतात तुम्हाला. आणि गोळाफेकमध्ये पंधरा गुण असतात. लक्षात ठेवायचं तुम्हाला, हे पुरुष आणि महिलांची मी सांगितलेली आहे तुम्हाला शारीरिक चाचणी. त्यामध्ये जर आपण उंची व छाती मोजली तर त्याबद्दल पुरुषांसाठी तर दिलेलं आहे की जवळपास तुमची जी उंची आहे ती एकशे पासष्ट सेंटीमीटर हवी, छाती एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर फुलणे आवश्यक आहे. जर ते नॉर्मल साईजमध्ये असेल तर पाच सेंटीमीटर अशी फुगली पाहिजे. महिलांसाठी उंची असते एकशे पंचावन्न सेंटीमीटर. बऱ्याच जणांना इथे प्रॉब्लेम असतो उंचीमध्ये, तर एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा जास्त पुरुष विद्यार्थी असेल तो हा अर्ज करू शकतो आणि महिलांच्या संबंधित एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा जास्त ज्यांची उंची आहे तो हा अर्ज करू शकतो, जो की पोलीस भरतीचा अर्ज आहे. ओके, शैक्षणिक मग कागदपत्र कोणते लागतात, तर जे तुम्ही कॅटेगरीनुसार राहतात, जसं शैक्षणिक प्रमाणपत्र तुम्हाला लागेल जे तुम्ही ट्वेल्थ पास आहे याचं, जातीचा दाखला तुम्हाला लागेल, रहिवासी दाखला लागेल, फोटो, स्वाक्षरी आणि नॉन क्रिमिनल जर तुमचं ते कॅटेगरीमध्ये असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सुद्धा लागेल. आणि त्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून तुमची शेवटी काय होणार आहे, संपूर्ण शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य तपासले सुद्धा जाते, जे फायनल टेस्ट ज्याला मेडिकल टेस्ट आपण असं म्हणतो, तर ते तुमचं फायनल होणार आहे. तर अशा प्रकारचे हे सर्व असणार आहे. आता यामध्ये बऱ्याच सर्व एक्झाम असतात, बऱ्याच सर्व एक्झाम मध्ये मी तुम्हाला दाखवतो, तर त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे काय आहे जे तुमच्या स्क्रीनवर आलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे पाहायला भेटतात की <clears throat> पोलीस शिपाईसाठी चाचण्या वेगवेगळ्या आहे. जसं सोळाशे मीटर मी आता सांगितलं की वीस गुण पाहिजे, शंभर मीटर धावण्यामध्ये पंधरा गुण, गोळाफेकमध्ये पंधरा गुण. तसंच राज्य राखीव पोलीस दल जे एस आर पी एफच्या जागा निघतात त्यामध्ये थोडं वेगळं आहे. पाच किलोमीटर धावण्यामध्ये पन्नास गुण आहे, शंभर मीटर धावण्यामध्ये पंचवीस गुण आहे, गोळाफेकमध्ये तुम्हाला पंचवीस गुण पाहायला मिळतात. कारागृह पोलीस जे जेल पोलीसमध्ये असते त्यामध्ये सोळाशे मीटर धावण्यामध्ये वीस गुण आहे, शंभर मीटर धावण्यामध्ये पंधरा गुण आहे, गोळाफेकमध्ये पंधरा गुण आहे.
बॅट्समन आणि शिपाईमध्ये तुम्हाला सोळाशे मीटर धावण्यामध्ये वीस गुण आहे, शंभर मीटर धावण्यामध्ये पंधरा आणि गोळाफेकामध्ये पंधरा गुण आहे. हे तुम्ही बिलकुल लक्षात ठेवा. आणि वाहन चालक पोलीस, ते आता बऱ्याच याच्यामध्ये ऍडमध्ये हे वाहन चालकांसाठी सुद्धा ड्रायव्हरची पोस्ट आहे ही. त्यामध्ये पोलीस सोळाशे मीटर धावण्यामध्ये जे तीस गुण आहेत, पण गोळाफेक हलके मोटर वाहन, तर गोळाफेक आहे आणि हलके मोटर वाहनमध्ये पंचवीस आणि जीप प्रकरण वाहनमध्ये सुद्धा पंचवीस, म्हणजे तुम्हाला इथं जे कार आहे, जे जीप आहे ते चालवा लागेल आणि त्याचे सुद्धा तुम्हाला गुण प्राप्त होणार आहे. तर हे सुद्धा तुम्हाला तेवढंच लक्षात ठेवायचं आहे. तर इथे लक्षात घ्यायची एक गोष्ट आहे की हे वेगवेगळ्या याचे वेगवेगळे, कारण की पोलीस भरतीमध्ये फक्त पोलीस भरतीच हेच पोस्ट नसते, तर पोलीस शिपाई असते, कारागृह पोलीस असते, एस आर पी एफ त्यामध्ये येणार नाही, पण त्यानंतर बॅट्समॅन शिपाई येते, वाहन पोलीस, वाहन चालक पोलीस हे सुद्धा त्यामध्ये पोस्ट आहे. तर वेगवेगळ्या पोस्टिंग याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात, जे की बारावीच्या बेसिसवर आहे. आणि ह्या पोस्टिंग खूप जोरदार पोस्टिंग आहे. जे विद्यार्थी डिग्री झालेली नसते, ज्यांना लवकरात लवकर पोस्ट पाहिजे असते त्यांच्यासाठी आहे. फिजिकल टेस्ट लक्षात ठेवायची आहे, हे चुकू द्यायचे नाही आहे. हे फिजिकल टेस्ट आला की तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. आता जी जाहिरात आलेली आहे याची अर्ज प्रक्रिया ही उद्यापासून, जी तारीख आहे आपली एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. तर या तारखेपासून तर पूर्ण एक महिना आपल्याला दिला आहे पेपर, म्हणजे हा पूर्ण अर्ज करायला. आणि प्रत्येक विभागामधल्या प्रत्येक जिल्ह्याच्या जागा हा सुटत आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या जागा सुटणं सुरू झाल्यानंतर आता बरेच विद्यार्थ्यांचे प्रश्न असू शकते, जसे मी तो तुम्हाला दाखवून देतो की बाबा हे जे अर्ज सुटत आहे यामध्ये त्यांनी ज्या जागा दिल्या आहे, जसं पोलीस शिपाईच्या फक्त त्र्याहत्तर जागा दिलेल्या आहे, पोलीस शिपाई इथं नव्वद पर्यंत दिला आहे, जे की तुम्हाला पाहायला भेटतात सोलापूरच्या, है ना, ग्रामीण आणि शहरी, तर दोन्ही मिळून तर खूप कमी जागा होत्या, जवळपास दीडशेच्या जवळपास. आणि जो एक जी आर प्रसिद्ध झालेला आहे त्या जी आर मध्ये असं सांगण्यात आलं आहे की जवळपास पंधरा हजार पेक्षा जास्त जागा या पोलीस शिपाईच्या काय आहे, रिक्त आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये आता आपण कितीपत अभ्यास करायला पाहिजे किंवा काय जागा याच्यामध्ये वाढणार आहे किंवा वेगळ्या जिल्ह्याच्या जागा येणार आहे का? बिलकुल शंभर टक्के बघा, जागा ज्या आहे त्या प्रत्येक जिल्ह्यानुसार असतात आणि जिल्ह्यानुसार या जागांमध्ये वाढ होत राहते. परंतु आता जाहिराती अर्ज अर्ज प्रक्रिया आपली काय झालेली आहे, सुरू झालेली आहे. जर अर्ज प्रक्रिया सुरू झालेली असेल तर आता यावर डिस्कशन करून, ठीक आहे, यावर डिस्कशन करून काही अर्थ नाही. अर्ज प्रक्रिया आपली सुरू झाली आहे तर यावर डिस्कशन करून काही अर्थ नाही आहे. आता तुमच्याकडे काय करायचं आहे की आपल्याजवळ फक्त एकच वेळ आहे की अभ्यास करायचा आहे. आता जागा पंधरा हजार येऊ, जागा दहा हजार येऊ की जागा वीस हजार येऊ, तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ज्यांची फिजिकल क्वालिफिकेशन बसत नसेल किंवा फिजिकलमध्ये ते वीक असणार त्यांनी फिजिकलला स्टार्टिंग करून द्यायची आहे. नंबर दोन, ज्यांचा पेपर, कारण की इथं शंभर गुणांचा पेपर आहे आणि शंभर पैकी तुम्हाला मिनिमम एटी प्लस स्कोर करायचा आहे. त्यामध्ये मॅथ रिझनिंग बऱ्याच जणांचं खूप वीक असते, तर मॅथ रिझनिंगसाठी तुम्हाला तयारी करायची असते. तर इथे जे विद्यार्थी अभ्यास करेल, जास्त बोलल्यापेक्षा जास्त अभ्यासावर फोकस करेल, कारण की अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि जागा किती येईल, कोणत्या याच्यातला काय येईल त्याच्यावर न करता आपल्या अभ्यासावर फोकस करेल त्यांची ही पोस्ट आहे. कारण की दरवर्षी विद्यार्थी फक्त ओरडाओरड करतात, जागा येत नाहीये, जागा येत नाही वगैरे वगैरे, आणि जागा आल्यानंतर पण त्यांचा रोना असतो हाच की बाबा जागा कमी आहे, माझं होणार का, कारण की अभ्यासावर न लक्ष देता जास्तीच्या गोष्टीवर लक्ष देणं हा याच्या मागचा एक काय रिझन आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की यावर्षीची पोलीस भरतीची जी पोस्ट आलेली आहे किंवा अर्ज आता आपण करताय त्यामध्ये सिलेक्शन हवं, त्यांनी जोमात अभ्यासाला लागा. खूप कमी वेळ आपल्याकडे आहे, जेवढा पण वेळ आपल्याकडे आहे त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट काढायचा आहे.
तर ह्या प्रक्रियेमध्ये जर काही चेंजेस झाले, लक्षात घ्या, यामध्ये जर काही चेंजेस झाले, कारण की अजून नोटिफिकेशन प्रॉपर यायचं आहे, उद्या नोटिफिकेशन पडणार आहे याचं, ते ह्या पूर्ण वेबसाईटवर पडणार आहे. जसं मी हे तुम्हाला पूर्ण सांगितलेलं आहे, काय सांगितलं की जे शारीरिक आहारता वगैरे हे सांगितलेलं आहे गेल्या वेळेच्या याच्यावरून, आपण जे सांगितलं हे गेल्या वेळेची जे पूर्ण भरती प्रक्रिया राबवली होती त्यावरून. जर यामध्ये काही चेंज झाले, जवळपास नाईन शंभर टक्के तर नाईन्टी नाईन पर्सेंट चेंज होणार नाहीये, हे सर्व सर्व राहणार आहे प्रोसेस आणि हेच तुमचं काय राहणार आहे, ते शारीरिक पात्रता राहणार आहे. पण काही चेंज झाले तर मी उद्याला तुम्हाला अपडेट करून देईल. आणि सर्वांनी अर्ज भरून घ्यायचे आहे, ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांनी आपला ॲप डाउनलोड करून घ्या. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे मी बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे, काही गोष्टी आपण यूट्यूबला येऊन घेणार आहे. आणि ज्यांना काही कमेंट सेक्शनमध्ये काही माहिती हवी असेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. नक्की भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.